एसटीच्या चाकाखाली सापडला आणि जागीच ठार झाला. पहा नेमकं काय घडलं. खटाव तालुक्यातील मायणी बस स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळच एकाच्या डोक्यावरून बसच्या डाव्या बाजूचे पाठीमागील चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रात्रीच्या साडेनऊच्या सुमारास झाला. या घटनेची नोंद मायणी पोलीस दूरक्षेत्रामध्ये झाली आहे. समाधान शिवाजी पवार वय वर्ष छत्तीस निमसोड तालुका खटाव असे बसच्या मागच्या चाकाखाली सापडून मृत्यू झालेल्याचे नाव आहे. वडूज आगाराची बस एम एच चौदा बी टी बारा सव्वीस गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास वडूज चितळी मुक्कामी बस मायणी बस स्थानकामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराजवळच निमसोड खटाव येथील समाधान पवार हे बसच्या डाव्या बाजूच्या पाठीमागील चाकाच्या खाली पडले. त्यामुळे पाठीमागील चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. गाडीचे चाक पवार यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही व्यक्ती बसच्या पाठीमागील चाकाखाली कसा आला हे मात्र समजू शकले नाही. अधिक तपास पोलीस हवालदार नानासो कारंडे करत आहेत.